माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपल्या विरोधक असतील किंवा आपले शुभचिंतक असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात येते की तुमची घराणेशाही आहे, तुमचा वारसा आहे. आता ज्या घरामध्ये जन्म घेतला, ज्या कुटुंबामध्ये मी जन्म घेतला, ते काही मी वरून निवडून आलेलो नाही. ह्या तालुक्यामध्ये नाईक कुटुंबामध्ये माझा जन्म झाला पाहिजे. परंतु मला खरोखर अभिमान आहे की ज्या वारसा मी चालवतो तो वारसा हा देशभक्तांचा, ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी या देशाला इंग्रजांच्या पासून अधिक त्या ठिकाणी लक्ष घालून संघर्ष केला, त्या देशभक्त आनंदराव नाईक तात्यांचा वारसा त्या ठिकाणी मी चालवतो. ज्यावेळी या भागामध्ये कुठलीही ताकद नव्हती आपली, कुठलीही शक्ती नव्हती आपली, त्यावेळी लोकनेते फतेसिंगराव नाईक आप्पांच्या माध्यमातून या वाडी वस्तीमध्ये राहत असणाऱ्या लोकांना ही खऱ्या अर्थानं धीर दिला, खऱ्या अर्थानं ताकद दिली. स्वतःकडे आर्थिक सक्षमता नसताना लोकांची कशा पद्धतीने आर्थिक सक्षमता वाढेल ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं. ते स्वर्गीय फतेसिंगराव नाईक आप्पा यांचा मी या ठिकाणी वारसा चालवतो. या शिराळा तालुक्यामध्ये जर सगळ्यात जास्त रोजगार, सगळ्यात जास्त असणाऱ्या लोकांच्या हाताला काम हे कुणी दिलं असेल तर ते आदरणीय माजी आमदार भाऊंनी दिलं. ज्या भाऊंच्या माध्यमातून त्या शिराळा तालुक्यामध्ये हजारो काम, मी तर म्हणू हजारोपेक्षा जास्त, मग विराज उद्योग समूह असू दे, विश्वास उद्योग समूह असू दे, प्रचिती उद्योग समूह असू दे, शिक्षण संस्था असतील, या प्रत्येक संस्थेच्या माध्यमातून ज्यांच्या हाताला काम दिलं, ज्यांच्या खऱ्या अर्थानं लोकांच्या घरामध्ये आर्थिक सुलभता आली, अशा लोकांचा म्हणजे आदरणीय भाऊंचा वारसा त्या ठिकाणी मी चालवतो. आणि म्हणून किती जरी आपल्या माध्यमातून, किती जरी आपल्या शुभचिंतकांच्या माध्यमातून आपल्यावरती टीका करण्यात येते की ह्याला जर आपण निवडून दिलं तर हा लोकांच्या संपर्कात राहणार आहे, हा त्या ठिकाणी लोकांना भेटणार आहे का? मांगल्यातल्या लोकांना सांगतो की चिखलीवरती जायला तुम्हाला लागेल, चिखलीतल्या लोकांना त्या ठिकाणी येऊन सांगतो की मी सर्वसामान्य घरातला मुलगा आहे. आणि म्हणून आज या आशीर्वाद सभेच्या माध्यमातून इथं उपस्थित असणाऱ्या मी प्रत्येकाचा माझा फोन नंबर देतो, तुम्ही डायरेक्ट मला संपर्क करा. तुमच्या अडीअडचणी असतील मला डायरेक्ट त्या ठिकाणी भेटा, निश्चितपणे तुमच्या अडीअडचणीला योग्य मार्ग हा मी त्या ठिकाणी काढेन. माझा फोन नंबर बऱ्यापैकी तुमच्याकडे आहे, परंतु ज्यांच्याकडे नाही त्यांना मी इथं सांगू इच्छितो की माझा फोन नंबर हा पंच्याण्णव पंचेचाळीस बावीस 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 हा माझा फोन नंबर आहे. हा तुम्ही आवर्जून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा.
आणि काय जरी अडचण असेल तर निश्चितपणे आम्हाला फोन करा. तुमच्या अडीअडचणीला दिवसा रात्रीचा धावून तिथं जर मी नाही गेलो तर Viraj naik माझं नाव हे तुम्ही काढून टाका. ह्या सभेला या ठिकाणी मित्रांनो, अधिक मोठ्या पद्धतीने आपल्याला कामं करायचे. आपल्याला काय निवडून आल्यानंतर एखाद्या खुर्चीवरती तिथं बसायचं नाही, तर जिल्हा परिषद सदस्य हे कुठेतरी आपल्याला मोठ्या कुठल्या तरी पद भेटले आणि कुठेतरी मी त्या वर डोंगरावर खुर्ची लावून बसणार आहे आणि खुर्चीतून वर माझ्या लोकांच्या वरती काय चाललंय असा कारभार करण्यासाठी हे पद आपल्याला त्या ठिकाणी. मित्रांनो, मी इंजिनिअरिंग करून ज्यावेळी आलो इथं त्यावेळी आम्हाला सुचलं की आपण वाडी वस्तीमध्ये असणाऱ्या लोकांच्या उपयोगी कामं कुठली असतील तर शासकीय योजना ह्या लोकांच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी मानसिंगभाऊ लोककल्याण अभियानाची ही आमच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केली. ही सुरुवात आम्ही कशासाठी केली असेल आणि मला जर तुम्ही वैयक्तिक विचारलं तर ह्या गेल्या अनेक वर्षाच्या माझ्या सामाजिक आणि राजकीय प्रवासामध्ये जर कुठल्या गोष्टीचा मला जास्त अभिमान वाटला असेल तर तो मानसिंगभाऊ लोककल्याण अभियान हे सुरुवात केल्यानंतर जी कामं आपण केली, जी कामे जी कामं आम्ही केली, तर कुठली कामं केली असतील तर संजय गांधी योजनेच्या माध्यमातून विधवा असतील, परित्यक्त असेल, बाल संगोपन असेल, कुटुंब कल्याण असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आपण त्या लोकांच्या पर्यंत पोहोचून त्यांना पेन्शन चालू करायचं काम हे जे आम्ही आमच्या ह्या संस्थेच्या माध्यमातून केलं त्याच्या एवढं मोठं काम हे आम्ही कधीही कुठं केलं नसेल असं प्रामुख्यानं मला वाटतं. आणि म्हणून लोक उपयोग आणि म्हणून लोक उपयोगी आपल्याला काम करायचे. आपण जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून आपण निश्चितपणे लोकांच्या अडीअडचणीला आपण धावून जाऊ, त्याबद्दल कुणी त्या ठिकाणी तीळ मात्र शंका ठेवू नका, परंतु लोकांच्या मध्ये राहून लोकांची जे खरोखर त्यांना अडचणीची काम आहे जोपर्यंत ते काम आपण करत नाही तोपर्यंत मनापासून समाधान हे प्रामुख्यानं मला त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून अनेक लोक या ठिकाणी आता प्रचाराच्या माध्यमातून मला भेटतात आणि मला सांगतात की तुमचा स्वभाव आम्हाला आजपर्यंत माहीत नव्हता, आम्हाला कुठेतरी वाटायचं की तुमचं तोंड रागीट आहे आणि त्यामुळे तुम्हाला आम्ही भेटायला आलो तर कुठेतरी तुम्हाला तुम्हीच आम्हाला दोन शब्द काहीतरी म्हणशील आणि म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत नव्हतो. हा प्रामुख्याने लोकांचा एक गैरसमज हा आपल्या माध्यमातून होता. माझ्या वडिलाच्या बद्दल पण तोच समज आहे की भाऊ रागीट आहे. नाईक साहेबांच्या आणि आमची युती व्हायच्या आधी नाईक साहेबांची लोक प्रचार हेच करायची की त्या ठिकाणी भाऊ रागीट आहे, तिथं तुमचं काम होणार नाही, तुम्हाला काहीतरी म्हणतील. परंतु विधानसभेच्या त्यावेळी इलेक्शनला युती झाल्यानंतर तीच लोक आवर्जून त्याच लोकांच्या पर्यंत सांगत होती की भाऊचा स्वभाव हे तुम्हाला हा प्रामुख्याने कळायला लागला.
आणि म्हणून मी आज आवर्जून हेच सांगतो की माझा स्वभाव देखील तुम्हाला आवर्जून आजपर्यंत त्या ठिकाणी कळालेला नाही. मला तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून मला काम करायची तुम्ही संधी द्या, दिवस रात्र करीन, परंतु निश्चितपणे तुमच्या अडीअडचणीला जाऊन देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही प्रामुख्याने इथं करू. आणि म्हणून या जिल्हा परिषद इलेक्शनला उभा राहण्यासाठी किंवा हे जे आपण इलेक्शन लढवतोय त्या इलेक्शनच्या आपण तुमच्या आशीर्वादानं निवडून आल्यानंतर प्रामुख्यानं आपल्याला तालुक्यातला, जिल्ह्याचा किंवा हितपुरता मर्यादित हा जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्याला चांगला करायचा आहे. तर संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल की मांगल्या जिल्हा परिषद गट कसा होता त्याच पद्धतीनं या राज्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याने काम केलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम करायचं एक मानस या निवडणुकीच्या माध्यमातून, या प्रचाराच्या माध्यमातून आम्ही ठेवतोय. मी पुन्हा एकदा तुम्ही सगळे लोक एक मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, मोठ्या संख्येनं या आशीर्वाद मेळाव्याच्या माध्यमातून माझ्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवायचं काम तुम्ही या ठिकाणी केलं, त्याबद्दल मनपूर्वक आपल्या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.